आणि आता बातमी येते उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या एका वक्तव्याची. एकीकडे आरक्षणासंदर्भात मोठ्या प्रमाणात सगळीकडे चर्चा सुरू असताना अजित पवारांचं हे वक्तव्य फार महत्त्वाचं समोर आलेलं आहे. ते म्हणजे आर्थिक निकषानुसार आरक्षण मिळावं या संदर्भात अजित पवारांनी मत व्यक्त केलं, ज्याच्यावर छगन भुजबळांनी वेगळं मत व्यक्त केलेलं आहे. ज्याला त्याला त्याच्या मागणीप्रमाणे आणि आर्थिक स्थितीनुसार आरक्षण मिळावं, त्यात आमचं दुमत असण्याचं कारण नाही असं ajit pawar म्हणतात. तर जे कोणी यातून राजकारण करतील त्यांना आवर घालायची गरज आहे असंही त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या भूमिकेनंतर मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळांचं महत्त्वाचं वक्तव्य आलं. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नाहीये असं भुजबळ म्हणतायत. अजित पवारांनीही आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. जातीय सलोखा राहावा म्हणून आपण बोललो असंही ajit pawar म्हणतायत.
माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. मित्रांनो, मी राजकारण करत असताना मी जात पात नातं भूत बघत नाही, माणूस बघतो आणि मदत करतो. इथं काय होतं, काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचं खूळ डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
ठीक आहे, त्यांचं मत आहे. तर मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. जे गरीब आहेत त्यांना आपण फुकट अन्न धान्य अमुक तमुक सगळं देतच असतो. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याहीपेक्षा नंबर 1चा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का?
ह्या संदर्भात कसं आहे, त्याच्यात मी चांगल्या भावनेने बोललो की जातीय सलोखा आपल्या maharashtraमध्ये राहावा. मी नेहमी सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपण पुढे जावं. परंतु काही घटक असाही आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, परंतु त्याच्यातला काही वर्ग आज देखील मागं राहिलेला आहे, वंचित राहिलेला आहे. त्याच्यामुळं उद्याच्याला मी हे सगळं सांगत असताना अरे आम्हाला मागणीचा पण अधिकार नाही असं करून मला नाही चालत.